सोलापूरकरांना खऱ्या अर्थानं उन्हाच्या झळा असह्य करू लागल्या आहेत. काल 40.8 अंश असे या हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली होती. आज यामध्ये वाढ होऊन 41.1 अंश अशा तापमानाची नोंद झाली आहे. सकाळी अगदी सौम्य आणि छान वाटणारा सूर्य दुपारी रौद्र रूप धारण करतोय. त्यामुळे बहुतांश भागात दुपारच्या वेळी रस्ते सामसूम दिसू लागलेत. दरवर्षी मे महिन्यात सोलापुरात सर्वाधिक तापमानाची नोंद होत असते. यावर्षी मात्र मार्च महिन्याच्या मध्यान्हामध्येच सूर्य कोपला आहे. या उन्हामुळे सोलापुरात आता कूलर, एसीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तसंच थंड पेय पिण्याकडे शहरवासियांचा कल वाढला आहे. मार्च महिन्यातच सोलापुरात उन्हाचे चटके बसू लागलेत. त्यामुळे आणखी 3 महिने कसे जाणार याची चिंता सोलापूरकरांना सतावत आहे.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% पर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.